तिला काय घाई आहे तर थंडी थंड एवढी आहे, कोणतरी म्हणेल की गप घरात जाऊन मी बसेल, ते नाही. हे बघा कशी येते पाठवून ती. आणि पाठी कोणाला बघत येते. आणि गोल्डन तिकडे कुठे कुठे फिरतोय. अरे थंडी नाही लागणार सुटी? येऊ गे येऊ. आम्हाला पुढे रस्त्यापर्यंत जायचं होतं आणि ही आली आहे. येते असते ये, नाही तर तिथे थांब. आम्ही पुढे जाणार होतो रस्त्यापर्यंत. आता ही बोंब मारत बसणार आहे पाठीमागून. हे बघा कशी ती.
कोण नाही मागे.
ये ये, हा ये तू, काय नाही. थंड लागत नाही आहे तुला? काय चल जायचंय पुढे आपल्या, तिथपर्यंत जाऊ दे. ये ये, कोण नाही आज, ये. हे सुटी ये, कोण नाही आहे. अगं ये ना मग, ये चल. गोल्डन तिकडे जाऊन पोहोचेल पण तिथपर्यंत. ए बाई पाठीमागे वळून म्याव. आता सकाळी कोण नसणार ना, सकाळी इकडे कोण नसणार आहे, त्याच्यामुळे ये आरामात ये तू, कोण नसणार आता. गार आहे सुटल्या, थंडी लागत आहे, ती धावतो दोघं. गोल्डन कुठे गेला काय माहिती.